बारामतीत विमान कंपनीचा तिसऱ्यांदा अपघात झालेला आहे एक विमान लँडिंग करते वेळी खराब झालं त्याचं चाक मोडलं आणि त्यामुळं हा अपघात झालेला आहे सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी आता हे विमान बंद करा विमान प्रशिक्षण कंपनी बंद करा अशी मागणी भाजपच्या युवा मोर्चानं केलेली आहे बारामती या ठिकाणी रेडबर सारखी धोकादायक संस्था या संस्थेने आजही खरंतर आज पायलटचा एक अपघात झाला खरं तरी खूप धक्कादायक आहे बारामती सारख्या ठिकाणी एमआयडीसी मध्ये हजारोच्या संख्येनं कामगार राहतात काही शिक्षण संस्था आहेत काही आसपास गावं आहेत आणि हे वारंवार रेडबर्ड सारख्या संस्थेचे अपघात होत आहेत खर तर हे खूप गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे आम्ही आठ दिवसापूर्वी केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय आदरणीयोळ यांच्याकडे या संस्थेची तक्रार केली होती पण वारंवार तक्रार करून सुद्धा ही संस्था चुका सुधारत नाही असं दिसतंय आणि हा मोठा अपघात आणि अनर्थ आज खऱ्या अर्थानं टळला आहे याच्या आधीसुद्धा इंदापूर सारख्या ठिकाणी विमान कोसळणं बारामती एम आरडीसी एम डी सी, सी परिसरामध्ये याच रेडबर्ट संस्थेच्या मुलांकडनं वारंवार लोकांना अपघात होणं हेरियर गाडी घेऊन ड्रिंक करून दारू पिऊन रस्त्यांनी दादागिरी करत हिंडणं अशा सगळ्या तक्रारी या रेड बस संस्थेच्या आहेत माझी सरकारकडे विनंती आहे भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून आम्ही विनंती करतोय की नागरिकांच्या जीवितशी खेळणारी संस्था ही कायमस्वरूपी बंद केली पाहिजे या संस्थेवरती कडक निर्बंध आणले पाहिजेत